नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेला मावळ तालुक्यात तळेगाव दाभाडे येथे रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळाली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं राखी पौर्णिमेपूर्वीच मोठ्या धूमधडाक्यात तळेगावमध्ये महिलांनी रक्षाबंधन साजरे केले. महिलांच्या विक्रमी गर्दीमुळे सभा मंडप तर ओव्हरफ्लो झालाच, शिवाय तळेगावातील रस्त्यांवरही गर्दीचा महापूर अनुभवायला मिळाला. मावळचे आमदार सुनील शेळके यांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं. अपेक्षेपेक्षा मोठी गर्दी झाल्यामुळे सभा मंडपात अनेकांना प्रवेश देखील मिळू शकला नाही. त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करण्याची वेळ संयोजकांवर आली. थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे शाळेच्या मैदानात सुमारे वीस हजार महिलांसाठी आसन व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्यक्षात सत्तर हजारांहून अधिक महिला या कार्यक्रमासाठी आल्यामुळे कार्यक्रम सुरू असताना मारुती मंदिर ते लिंब फाटा हा पूर्ण रस्ता भगिनींच्या गर्दीनं ओसंडून वाहत होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमदार शेळके यांच्या समर्थकांनी पूर्ण ताकद लावल्याचं पाहायला मिळत होतं. तालुक्याच्या ग्रामीण भागातून महिला आल्याचं पाहायला मिळालं. जनसन्मान यात्रेला रक्षाबंधनाची जोड दिल्यामुळे सर्व भगिनी नव्या साड्या परिधान करून दागदागिने घालून नटून थटून आल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण तळेगाव शहराला उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालं होतं. अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन करूनही अपेक्षेपेक्षा कित्येक पटीनं जास्त प्रतिसाद मिळाल्यामुळे संयोजकांची थोडीशी तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळत होतं. सभास्थानी प्रवेश मिळाला नाही तरी कोणतीही तक्रार न करता सर्व भगिनी एका वेगळ्या अनुभवाचा आनंद घेताना दिसत होत्या. या अभूतपूर्व गर्दीमुळे भगिनींची गैरसोय झाल्याबद्दल आमदार सुनील शेळके एवढंच नव्हे तर स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील सर्व भगिनींची दिलगिरी व्यक्त केली आहे. आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात महिलांचा एवढा प्रतिसाद प्रथमच मिळाल्याचा उल्लेख अजितदादा यांनी त्यांच्या भाषणात आवर्जून केला. कार्यक्रम संपल्यानंतरही तळेगावच्या रस्त्यावरील वाहतूक पूर्ववत होण्यासाठी तब्बल दोन ते अडीच तासांचा कालावधी लागला. तळेगावातील रेकॉर्ड ब्रेक गर्दीचं रक्षाबंधन हा संपूर्ण तालुक्याचा चर्चेचा विषय झालाय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.